बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानानंतर सुरू झालेल्या रास्ता रोको आंदोलनाची. मनोज जरांगे पाटील यांनी आव्हान केल्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली असून या पार्श्वभूमीवर येवला तालुक्यात देखील या आंदोलनांना सुरुवात झालेली आहे. सकाळच्या सुमारास रस्ते सुरेगाव व धुळगाव या ठिकाणी देखील रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ते सुरेगाव येथे रास्ता रोको करत आंदोलकांनी महाराष्ट्र सरकार व मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सगळे सोयऱ्याबाबत अध्यादेश लवकरात लवकर अंमलात आणावा यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले असून उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हा रास्ता रोको करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. दरम्यान या रास्ता रोकोच्या वेळीस दुतर्फा 2 ते 3 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहण्यात आल्या आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
दिसतोय मराठा समाजाचा आकाशामुळे आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सरकारने जे मुंबईला आम्हाला आश्वासन दिलं, सगळे सोयरा कायद्याचा GR काढून आम्हाला तो लागू करण्याचं जे आश्वासन दिलेलं, फसवं आश्वासन दिल्यामुळे आम्हाला ह्या मराठा समाजाला परत रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आम्ही सरकारला विनंती आणि इशारा करतो की मनोज जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा समाजाचं जे आरक्षणासाठी लढाई चालू आहे त्या लढाईला तुम्ही तीव्र करण्याचा प्रयत्न करू नका. सगळे सोयरा कायदा हा लागू करा आणि आमच्या मराठा समाजाचा हक्काचं आरक्षण जे आम्हाला पाहिजे शिक्षणामध्ये ते आम्हाला देण्यात यावं आमच्या पुढच्या पिढीसाठी. मनोज जरांगे पाटील सरकार नेतृत्व उभं राहिलं व त्या नेतृत्वाला बदनाम करण्यासाठी जे 2-4 लोक समाजातील व इतर समाजातील उभे केले, या अशा बोललेल्या लोकांमुळे आमचे जे मनोज जरांगे पाटील आहे या असं नेतृत्व बदनाम होणार नाही एवढं सरकारला सांगतो. आणि मराठा समाज अशा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणाऱ्या लोकांना भीक घालत नाही हे सांगतो. आणि मग लवकरात लवकर सगळे सोयरा कायदा हा लागू करावा आणि मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा. एक मराठा.
आता आम्ही शांततेत, पण या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं हे एवढंच आपल्या माध्यमातून शासनाला विनंती वजा आव्हान आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.